viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे सांडग्याची भाजी करणार आहे. तर पहिले जरासं थेंबभर तेल टाकून सांडगं भाजून घेऊया. तर व्यवस्थित असं सांडगं भाजून घेऊया. सांडगं भाजून झालं छान, त्याला आपण एका ताटात काढून घेऊया. त्याच कढईमध्ये तेल टाकून घेऊया. आता बारीक चिरलेले 2 कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्टसुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकूया. मीठ जरा कमी वापरायचं सांडग्यात. आता व्यवस्थित असा मसाला भाजून घेऊया. तर छानपैकी मसाला भाजत आलाय. त्यातच आपण सांडगं भाजून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यात आपण गरम पाणी टाकणार आहे. ते 1 ग्लास जेवढं गरम पाणी करून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं 5-10 मिनटं छानपैकी शिजू देऊया. तर त्याच्यावर झाकण ठेवून देऊया आपण. 5 ते 10 मिनटं झाल्यात. आपण एकदा बघून घेऊया सांडगं शिजलं का. तर अजून सांडगं व्यवस्थित शिजलं नाही, 5 मिनटं अजून झाकण ठेवूया. आपण सुकी भाजी करणार आहे, तर सर्व रस्सा आटू देऊया जरा. 5 मिनटं झाल्यात. तर अजून जरा रस्सा होता, तर रस्सा जरा आटू देऊया आपण. सांडगं छानपैकी शिजले. 5 मिनटं अजून झाकण ठेवून घेऊया. 5 मिनटं झाल्यात, सर्व रस्सा आटून गेलाय आणि सांडगंसुद्धा छानपैकी शिजून रेडी झालं आहे. तर त्याला भाकरीसोबत, चपातीसंग, कशासंग खाल्लं तरी छान लागते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.